केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 24 जुलै रोजी केंद्रीय बजेट सादर केलं. मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर आल्यानंतर हा सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प होता. अर्थमंत्र्यांनी विविध निर्णय, योजना, तरतुदी, निधी जाहीर केला. यातच आंध्र प्रदेशच्या नव्या राजधानीसाठी 15,000 कोटींचं अर्थसहाय्य दिलं. ओडिसामधील धार्मिक स्थळांचा विकास होणार असल्याचं जाहीर केलं. बिहारमधील रस्त्यांसाठी 26,000 कोटींची तरतूद केली. पूर्व राज्यांसाठी आणि ईशान्य भारताकडील राज्यांनाही काही ना काही देऊ केलं. पण सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या त्या म्हणजे या बजेटमध्ये महाराष्ट्राला काय मिळणार यावरती. बजेट सादर झालं, संपलंही. त्यानंतर सोशल मीडियावरती प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या की या बजेटने महाराष्ट्राला काय दिलं. विरोधक तरी कशाला मागे राहतील? आर्थिक राजधानी मुंबई असलेल्या महाराष्ट्राला केंद्र सरकारने बजेटमध्ये निराशा दिली आहे अशी टीका विरोधकांकडून करण्यात आली. अर्थसंकल्पातनं महाराष्ट्राला ठेंगा दाखवलाय अशी टीका राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. तर अर्थसंकल्पामध्ये एकदाही महाराष्ट्राचा उल्लेख होता का? भाजप महाराष्ट्राचा एवढा द्वेष आणि अपमान का करतंय अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. बजेटचा संपूर्ण दिवस महाराष्ट्रातही तेच पाहायला मिळालं. या सगळ्या टीकांना सडेतोड उत्तर देण्यासाठी मैदानात देवेंद्र फडणवीस उतरले. नेहमीप्रमाणे त्यांनी हातात कागद बाळगला आणि केंद्रीय अर्थसंकल्पातनं महाराष्ट्राच्या पदरी काय मिळालंय याबद्दल एक थोडक्यात माहितीच दिली. पण तरी देखील विरोधकांनी ही टीका लावून धरली. याचे पडसाद दिल्लीतही उमटले. राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी युनियन बजेटवरून केंद्र सरकारला धारेवर धरलं. यावर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेला उत्तर दिलं. महाराष्ट्रासारख्या अनेक राज्यांचा उल्लेख जरी बजेटमध्ये केला नसला तरी त्यांना निधी दिला नाही असं होत नाही. प्रत्येक राज्याला त्या त्या गरजेनुसार निधी देण्याचं काम केंद्र सरकारने बजेटच्या माध्यमातून केलं असल्याचं उत्तर निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेमध्ये बोलताना दिलं. याचवेळी विरोधकांनी राज्यसभेमध्ये गोंधळ घालायला सुरुवात केली. या बजेटमध्ये महाराष्ट्रासाठी काहीच नाही हे नॅरेटिव्ह पसरवलं जात असल्याची टीका आता सत्ताधाऱ्यांकडनं विरोधकांवरती केली जाते. त्यामुळे प्रश्न पडतो की खरंच महाराष्ट्राला काहीच मिळालं नाही का? याचं उत्तर म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि lagavbatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन राज्यांमध्ये येत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. राज्यात महायुती तर हरियाणामध्ये भाजपची सत्ता आहे. या दोन्ही राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपची पिछेहाट झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रात महायुतीचं संख्याबळ 42 वरून 17 पर्यंत घटलं. हरियाणामध्ये गेल्यावेळी सर्व 10 जागा भाजपने जिंकल्या होत्या, पण यंदा भाजपचे 5च खासदार निवडून आलेत. या दोन्ही राज्यांमध्ये भाजपला सत्ता कायम राखण्याचं मोठं आव्हान आहे. यामुळेच केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला झुकतं माप दिलं जाईल अशी अटकळ यापूर्वी बांधली जात होती. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या 1.5 तासांच्या अर्थसंकल्पनाच्या भाषणामध्ये महाराष्ट्राचा साधा उल्लेखही झाला नसल्याचं म्हटलं जातंय. राज्यासाठी कोणत्याही नवीन प्रकल्पाची घोषणा झालेली नाहीये. मराठवाड्यातील पाणी प्रकल्पाकरिता निधीची तरतूद केली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. तसेच मुंबईतील वित्तीय केंद्राबाबत काही बोललं जाईल असाही अंदाज बांधला जात होता. केंद्रातील NDA सरकारला सेव्ह करणारे 16 खासदार असलेल्या तेलुगू देसमचे चंद्रबाबू नायडू आणि 12 खासदार असलेले बिहारचे नितीश कुमार यांच्या दोन्ही राज्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद करून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांना खुश करण्यात आल्याचं दिसून आलं. पण त्याचवेळी केंद्राकडून विशेष निधी मिळवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांना अपयश आल्याचा एक मतप्रवाह दिसून येतोय. याच दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी माध्यमांच्या समोर येऊन महाराष्ट्रातील विरोधी पक्षांच्या नेत्यांनी अर्थसंकल्प न वाचता घोषणा दिल्या आणि प्रतिक्रिया दिल्या असं प्रतिउत्तर त्यांनी विरोधकांना दिलंय. सोबतच त्यांनी अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठी काय काय दिलं याची एक थोडक्यात यादीच वाचली. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार 2024-25च्या या अर्थसंकल्पामधून कोणत्या राज्याला किती वाटा मिळालाय या यादीमध्ये उत्तर प्रदेश पहिल्या क्रमांकावरती दिसतोय, तर त्यानंतर बिहार, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि त्यानंतर पाचव्या क्रमांकावरती महाराष्ट्राचा नंबर लागतोय. महाराष्ट्राला एकूण बजेटमध्ये 78,786.34 कोटींचा निधी देण्यात आलाय. एवढा निधी दिलाय तर मग कोणत्या प्रकल्पांसाठी किती निधी दिलाय हेही पाहायला हवं. जाहीर झालेल्या अर्थसंकल्पातले बारकावे पाहिल्यास एक यादी आम्ही देखील काढली आहे आणि त्या यादीनुसार केंद्रीय बजेटमध्ये केंद्र सरकारतर्फे सिंचन योजना अंतर्गत महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागांसाठी तेथील सिंचन प्रकल्पांसाठी 600 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. याशिवाय महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार योजनेसाठी केंद्रातर्फे राज्याला 400 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तसंच समावेशक कामांसाठी विकसित करण्यात येणाऱ्या इकॉनॉमिक क्लस्टरसाठी म्हणजेच इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी केंद्रातर्फे महाराष्ट्राला 466 कोटींची तरतूद केली आहे. तर पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्पांसाठी म्हणजेच क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर यासाठी 598 कोटी देखील राज्याला मिळालेत. तसंच महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी 150 कोटींची तरतूद करण्यात आली. याशिवाय भारतीय रेल्वेसाठी 2,62,200 कोटी खर्चाची तरतूद केली आहे. त्यातील महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांसाठी 15,554 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. 3 प्रमुख रेल्वे कॉरिडॉर उभारण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. शिवाय या बजेटने महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानी मुंबईवरती देखील फोकस केलाय. MUTP 3 म्हणजेच मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट या प्रकल्पासाठी केंद्र शासनाने 908 कोटींची तरतूद केली आहे. मुंबई मेट्रो प्रकल्पासाठी 1087 कोटी देखील महाराष्ट्राला केंद्राकडून प्राप्त होतील असं या बजेटमध्ये जाहीर करण्यात आलंय. याशिवाय दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरसाठी 499 कोटींची तरतूद केली गेली आहे. तर MMR green urban mobility या प्रकल्पासाठी केंद्राने 150 कोटी राज्याला दिले. तर पुण्यावर देखील लक्ष ठेवून या अर्थसंकल्पामध्ये पुणे मेट्रो प्रकल्पाअंतर्गत केंद्राकडनं 814 कोटी मिळतील अशी घोषणा केली आहे. तर नागपूरलाही केंद्राने निधी दिलाय.
नागपूर मेट्रोच्या प्रकल्पासाठी राज्याला 683 कोटी मिळाले असल्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय नाग नदी पुनर्जीवन प्रकल्पासाठी केंद्राने 500 कोटीची तरतूद केली आहे. तर पुण्यातील मुळा मुठा नदी संवर्धनासाठी राज्याला 690 कोटी केंद्रीय अर्थसंकल्पामधून देण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे सर्व राज्यांसाठी विकास कामांसाठी केंद्राने 1.5 लाख कोटींच्या व्याजमुक्त कर्जाची तरतूद केली आहे. महाराष्ट्राला आपल्या विकास कामांसाठी या योजनेचा मोठा फायदा होईल हे नक्की आहे. तसंच सामान्यांसाठी असलेल्या सूर्यधर योजना, मुद्रा योजना, युवकांसाठीच्या कौशल्य विकास आणि इंटर्नशिप योजना, आवास योजना आणि शेतीसाठीचे उपक्रम या इत्यादींच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला थेट लाभ होईल. थोडक्यात ही यादी पाहता आणि महाराष्ट्राला केंद्राने जाहीर केलेला 78,000 निधी पाहता आणि त्याची तरतूद पाहता हे मान्य करावं लागतं की केंद्र शासनाने महाराष्ट्राला वाऱ्यावरती सोडलेलं नाहीये. त्यामुळे हे बजेट पाहता आणि महाराष्ट्राला जाहीर झालेला निधी पाहता तुम्हाला काय वाटतं? या अर्थसंकल्पावरनं तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी lagavbattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.